बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
सुदिक्षा पिसेचा दक्षिण कोरियात तायक्वांदोमध्ये डंका, kolhapuraत जंगी स्वागत. kolhapurच्या सुदिक्षा पिसे हिने नुकत्याच दक्षिण कोरियात पार पडलेल्या 18व्या जागतिक तायक्वांदो कल्चर एक्स्पो 2025 या प्रतिष्ठित आंतरराष्ट्रीय स्पर्धेत भारताचे प्रतिनिधित्व करत 2 सुवर्णपदक जिंकत मोठे यश संपादन केले. या दिमाखदार कामगिरीनंतर kolhapuraत तिचे जंगी स्वागत करण्यात आले. 25हून अधिक देशांच्या खेळाडूंनी सहभाग घेतलेल्या या स्पर्धेत होलीक्रॉस इंग्लिश मीडियम स्कूलची विद्यार्थिनी आणि जालनावाला स्पोर्ट्स ट्रेनिंग अँड रिसर्च सेंटरची खेळाडू सुदिक्षा पिसे हिने स्पायरिंग आणि पुमसे या 2 प्रकारात सुवर्णपदके पटकावत देशाचा आणि kolhapurचा झेंडा अभिमानाने फडकावला. आज सुदिक्षा kolhapuraत परत आल्यानंतर छत्रपती ताराराणी पुतळा इथे तिचे जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी तिच्या परिवारातील सर्व कुटुंबीय उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA, kolhapur.